नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण 4 ते 4 या टिपक्यांच्या साहाय्याने खूप सुंदर अशी रांगोळी काढूयात. चला तर मग 4 ते 4 टिपके आपण मांडून घेऊयात. तर अशा प्रकारे 4 ते 4 हे टिपके आपले मांडून कंप्लीट होणार आहेत. आपण आज स्वस्तिकची खूप सुंदर अशी वेगळ्या प्रकाराची रांगोळी काढणार आहोत. चला तर मग स्वस्तिकच्या आकारामध्ये आपण रेघा काढून घेऊयात आधी. तर अशा प्रकारे आपण स्वस्तिकच्या रेघा काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर प्रत्येक घरामध्ये आपण या 5-5 रेघा काढून घेणार आहोत. खूप सुंदर आणि सुरेख आणि झटपट अशी रांगोळी आपण काढणार आहोत. आपण हे देवघरासमोर काढू शकतो, अंगणामध्ये, दारामध्ये काढू शकतो. चला तर मध्ये एक रेघ काढून घेत आहोत आपण. त्याच्यानंतर साईडला दोन्ही बाजूला 2-2 रेघा या काढून घेणार आहोत समांतर अंतरावर. पहा तर अशा पद्धतीने आपण 5-5 रेघा एकेका घरामध्ये आपण काढणार आहोत. अशा प्रकारे आपले 5 लाईन काढून कंप्लीट झालेले आहेत. आता आपण दुसऱ्या घरामध्ये काढत आहोत. आता तिसऱ्या घरामध्ये काढत आहोत आपण. आता लास्टच्या घरामध्ये आपण या 5 रेघा काढून घेणार आहोत. खूप सुंदर आणि सुरेख अशी आपली रांगोळी तयार होत आहे. चला तर आपण आता त्याला कळ्या काढणार आहोत. 3 कळ्या इकडे जोडायच्या आहेत त्या पानाला आणि 3 या.
तर चार चार हे आपण पाकळ्या लास्टची पाकळी दोन्हीला समांतर अशी जोडून घेतलेली आहे. चला तर आता चारही बाजूला आपल्याला अशाच कळ्या काढून घ्यायच्या आहेत. 1 2, तर हे तिसरी कळी आणि चौथी दोघांमध्ये कॉमन. पहा अशा प्रकारे सुंदर अशी आपली रांगोळी तयार होणार आहे. लास्टच्या घरामध्ये सुद्धा आपल्या अशा प्रकारे या पाकळ्या काढून कंप्लीट होणार आहेत. चला तर आपण आता प्रत्येक रेघेला अर्धगोल काढणार आहोत. आधी आपण डार्क करून घेऊयात. आता आपण कळी काढून घेऊयात. गोलाकार ह्याच्यामध्येच आपण तीन तीन कळ्या या काढून घेणार आहोत प्रत्येक घरासमोर. पहा तर गोलाकार आकारामध्ये आपण काढणार आहोत. खूप सुंदर आणि सुरेख असा कमळ आहे हा. गोलाकारात आपण काढत आहोत. आणि एक पांढरा टिपका आपण त्याच्यासमोर देणार आहोत. आता चारही बाजूला आपण अशाच पद्धतीने या कळ्या काढून घेणार आहोत. 2 आणि तिसरी. तर अशा पद्धतीने हे अर्धगोल आपण चारही बाजूला काढणार आहोत. त्याच्यामध्ये छोटे आणखी दोन अर्धगोल काढणार आहोत.
मग आपण त्याला बारीक बारीक रेषा या काढून घेणार आहोत अर्ध गोलाकारामध्ये. नंतर आपण ऑरेंज रंग भरणार आहोत मधल्या चौकोनामध्ये. अशा प्रकारे आपण जिथे जिथे अर्ध गोल काढलेला आहे त्यालाही आपण असाच रंग देऊन घेणार आहोत. चला तर आपण आता राहिलेल्या दोन बाजूंना सुद्धा अशाच प्रकारे गोलाकारातला कमळ काढून घेणार आहोत. लास्टचे आपलं कमळ काढून तयार होणार आहे. चला तर मग ऑरेंज कलर देऊन कंप्लीट होणार आहे.
अशा प्रकारे आपली पूर्ण रांगोळीही काढून कंप्लीट होणार आहे. चला तर आता पिवळ्या रंगाचा वापर करून आपण टिपके देणार आहोत. अशा पद्धतीने आपण मधल्या साईडलाही आपण पिवळा रंग देणार आहोत. पसरवून घेऊन त्याच्यामध्ये आपण लाल रंग भरणार आहोत. पांढरे ठिपके देऊन घेत आहोत. पांढऱ्या ठिपक्याच्या साहाय्याने आपण फुलाचा आकार देणार आहोत. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. रांगोळी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे माझ्या नवीन रांगोळीचे व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जातील. Thank you.